नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad today Marathi. आज दिनांक एक ऑगस्ट रोजी खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आज शाळेजवळ शाळेच्या वेळेमध्ये रोमियोगिरी करत फिरणाऱ्या युवकांवरती आज खोपोली पोलीस ठाण्यामार्फत कडक कारवाई करण्यात आली. ही कारवाई नुसती शाळेजवळच थांबली नाही, तर येथून पुढे सागर प्लाझा, तेथील रोड, तेथील चौक व खोपोली बाजारपेठ व खोपोलीतील अन्य विभागांमध्ये देखील पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली. या वेळेला लायसन नसलेल्या तसेच रोमियोगिरी करत फिरत असणाऱ्या अनेक युवकांना खोपोली पोलीस ठाण्यामार्फत या कारवाईमध्ये घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या पालकांना या संदर्भामध्ये कळवून पालकांना देखील खोपोली पोलीस ठाण्यामध्ये बोलवण्यात आलेलं आहे. आपण पाहूया जरा या का ही कारवाई कशा पद्धतीने करण्यात आली आणि या कारवाईचे फुटेजेस जरा आपण पाहूया. आज खोपोली पोलीस ठाण्यामार्फत शाळेच्या आवारामध्ये रोमियोगिरी करत फिरणाऱ्या मोकाट दुचाकी वाहन चालकांवरती कारवाई करण्यात आली. विशेष करून तरुण व तरुणींवरती विशेष करून पोलिसांमार्फत कारवाई केली जात होती. पालक आपल्या मुलांना शाळेच्या नावाखाली सोडतात आणि मुलं मोकाटपणानं आवारागर्दी करत शहरभर फिरत असतात. अशा पालकांना देखील या संदर्भामध्ये माहिती मिळावी की आपला मुलगा किंवा आपला पाल्य कॉलेज किंवा शाळेच्या नावाखाली काय करत आहे, त्याच उद्देशाने ही कारवाई करण्यात आली होती. ही कारवाई केल्यानंतर ज्यांच्या ज्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आली होती त्या सर्वांच्या पालकांना पोलीस ठाण्यामध्ये बोलावून घेण्यात आले. दंडात्मक कारवाई व्यतिरिक्त पालकांना खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक शीतल राऊत यांच्या पुढ्यात देखील उभे करण्यात आले व त्यांची स छोटीशी वाटणारी घटना ही पुढे जाऊन मोठं स्वरूप धारण करू शकते, अशा बाबतीत पालकांची जनजागृती करण्यात आली. खोपोली पोलीस ठाण्यामार्फत आज जी कारवाई करण्यात आली ती कौतुकास्पद आहे. अशा कारवाईची गरज देखील होती. आठवड्यातनं एकदा तरी खोपोली पोलीस ठाण्यामार्फत अशी कारवाई केली जावं असं नागरिकांचं म्हणणं आहे, जेणेकरून कॉलेजच्या मुलांना काही प्रमाणात शिस्त नक्कीच लागेल. परंतु ज्या पद्धतीने आज ही कारवाई करण्यात आली, तसंच नागरिकांचं म्हणणं आहे की मोकाटपणानं कुठेही रिक्षा उभ्या करून वाहन कोंडीला कारणीभूत ठरणाऱ्या या अनधिकृतपणे रिक्षा पार्किंग करणाऱ्या रिक्षा चालकांवरती देखील कारवाई अशाच पद्धतीने करण्यात यावी. सागर प्लाझा येथील चौकामध्ये जे अनधिकृतपणे रिक्षा स्टँड सध्या उभारण्यात आलेलं आहे, तेथे उभ्या असलेल्या रिक्षांवरती देखील खोपोली पोलीस ठाण्यामार्फत कारवाई केली जावी असं खोपोलीच्या नागरिकांची खोपोली पोलीस ठाण्याला विनंती आहे.